हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं कागल नगर परिषदेला अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज असलेली रुग्णवाहिका प्रदान करण्यात आली. त्यामुळे कागलमधील नागरिकांची मोठी सोय झाली आहे. हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं 10 वर्षापूर्वी कागल नगरपरिषदेला रुग्णवाहिका देण्यात आली होती. ती रुग्णवाहिका जुनी झाली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा कागल नगरपरिषदेला नवीन रुग्णवाहिका प्रदान करण्यात आली. राज्याचे वैद्यकीय शिक्षण तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आणि गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांच्या हस्ते नव्या रुग्णवाहिकेचं पूजन करण्यात आलं. नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर यांच्याकडे रुग्णवाहिकेची किल्ली सुपूर्द करण्यात आली. वैद्यकीय आणीबाणीच्या वेळी गरजू रुग्णांसाठी ही आधुनिक रुग्णवाहिका अत्यंत उपयुक्त ठरेल असा विश्वास मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला गोकुळचे संचालक युवराज पाटील, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नवल बोते, चंद्रकांत गवळी, प्रवीण काळबर यांच्यासह नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.